Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आता बातमी आहे अपघाताची, पाहूया सविस्तर. नांदेड शहरातील भाग्यनगर कॉर्नरजवळ अपघात घडलाय. भरधाव फोर्ड एंडेवर कारने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या दोन ॲटो रिक्षा, एक मारुती अल्टो, बुलेट आणि इतर काही दुचाकींना जब्बर धडक दिली आहे. या अपघातात बुलेट चालक व एक ॲटो रिक्षा चालकाची अवस्था गंभीर आहे. जखमींना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार एंडेवर कार चालक मद्यधुंद अवस्थेत होता. वाहनावर नियंत्रण नसल्यामुळे उभ्या वाहनांना धडक दिली गेली आणि अनेकजण थोडक्यात बचावले. घटनेची माहिती मिळताच भाग्यनगर पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून आरोपी चालकाला ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे. Bureau report, G K news, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.